नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. फलटण बारामती रस्ता हा मृत्यूचा सापळा बनला असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचे काम रखडले होते, परंतु आता रस्त्याचे काम जलद गतीने होऊन रस्ता झालेला पाहायला मिळत आहे. परंतु दुसरीकडे मात्र अपघातही पाहायला मिळत आहे. गेले अनेक दिवसापासून येथे बरेच अपघात झाले आहेत. फलटण बारामती या रस्त्यावरून वाहतूकही मोठ्या प्रमाणावर आहे. 11 जानेवारी 2019 रोजी फलटण बारामती रोड लगतचे मौजे शिरवली गावच्या हद्दीत श्रीनाथ मंगल कार्यालयाच्या समोर बंडू बबन लंबे हे बैलगाडी चालक ऊसाच्या गाड्या माळेगाव कारखाना येथे खाली करण्यासाठी फलटण बारामती रस्त्यावरून जात असताना MH 43 E 1792 या ट्रकने भरधाव वेगात दोन्ही बैलगाड्यांना धडक दिली. या अपघातात गाडी मालकास गंभीर दुखापत झाली असून बैलगाडीचे दोन्ही बैलांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेचा गुन्हा माळेगाव पोलीस चौकीमध्ये रजिस्टर करण्यात आला आहे. पुढील तपास आबा ताकवणे करीत आहेत. हा रस्ता अरुंद असल्यामुळे अपघात होत आहे. यामुळे रस्ता रुंदीकरण लवकरात लवकर करावे अशी मागणी वाहन चालक व येथील नागरिकांकडून होत आहे. बारामती तालुका प्रतिनिधी अक्षय थोरात, बारामती. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.